पावसाळ्यामधली एक माझी आवडती भाजी म्हणजे अळूचं फतफतं. आणि कांदा लसूण न वापरता जेव्हा आपण हे करतो तेव्हा तुम्ही गणपतीला किंवा तुम्ही कधीही श्रावणात ही बनवून खाऊ शकता. चला आपण आळू घ्यायला जाऊयात आणि त्यासाठी बघा मी आले माझ्या मागच्या गार्डनमध्ये आणि इकडे खूप छान जास्वंदीला फुलं आली होती, तर त्याच्या अवतीभोवती ना एक फुलपाखरू मस्त फिरत होतं. पण मी म्हटलं चला रेसिपीला उशीर होईल तर पटापट आळू काढूयात, म्हणून मी आळू काढून घेतला. आता हा जो आळू आहे ना ह्याचे कांद आमच्या मागच्या गार्डनमध्ये आहेत आणि ते ना म्हणजे असे पूर्ण वर्ष असतात. पानं आता पावसाळा झाला की निघून जातील आणि परत पुढच्या वर्षी आपल्याला त्याच कांदातनं मस्तपैकी आळूची पानं मिळतील. तर हे बघा किती छान पानं आहेत. आता ही पानं घेऊन आपण किचनमध्ये जाऊयात आणि ह्याचं मस्तपैकी फतफद करूयात. आता मी करताना काय करते, मी ह्याचं जे देठ आहे ना ते पूर्णपणे काढून टाकते आणि मग मी ह्या पानाला चिरते. आता तुम्हाला जर का ह्याचं देठ सुद्धा वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता, म्हणजे काही लोक देठ वापरतात असं काही नाही. आणि ही जी पानं असतात ना ही थोडी खाजरी असतात, तर तुम्हाला जर का असं वाटलं की नाही आपल्याला थोडी हाताला खाज सुटते किंवा काय, तर तुम्ही ना थोडंसं तेल वापरा आणि मग तुम्ही हे चिरा, म्हणजे काय होईल की तुमच्या हाताला खाज सुटणार नाही. हाताला थोडंसं आपण तेल लावून घ्यायचं आणि असा आळू जो आहे ना तो एकदम बारीक बारीक चिरायचा. जर का तुम्ही देठं वापरणार असाल तर देठं सुद्धा अशी बारीक बारीक चिरून घ्यायला लागतात, पण मी देठं बिलकुल नाही वापरणार आहे, त्यामुळे मी फक्त पानांचीच ही भाजी करते आणि म्हणून मी तुम्हाला तशीच दाखवते. तर बारीक बारीक आपली आळूची पानं जी आहेत ती अशी चिरून घ्यायची आणि ती सगळी चिरून झाल्यानंतर आपल्याला त्या सगळ्या पानांना एका भांड्यात काढायचे. हे बघा असं मी एक मोठं भांडं घेतले, कारण की हे आपल्याला उकडून घ्यायची आहेत. आपण आता ह्याला कुकरमध्ये उकडायला लावणार आहोत. त्याआधी आपण त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी, त्याबरोबरच आपण त्यामध्ये एक टेबलस्पून तेल आणि दोन हिरव्या मिरच्या घालणार आहोत. पण त्या मिरच्या घालायच्या आधी मी काय केलंय की आळू जो आहे ना तो असा थोडा खालून वर काढला, म्हणजे तेल जे आहे ते आतमध्ये जाईल, कारण की आपल्याला त्याच्यावर एक वाटी पण ठेवायची. मी तुम्हाला दाखवते काय करायचं आपल्याला. दोन हिरव्या मिरच्या मी ह्याच्यामध्ये टाकते, हा बघा, आणि शेंगदाण्याची वाटी, म्हणजे शेंगदाणे मी मस्त धुतलेत, त्याला भिजलं भिजवलंय पाण्यामध्ये आणि ती वाटी ह्याच्यावर ठेवतेय, म्हणजे शेंगदाणे पण उकडून निघतील. तर आता हे सगळं तुम्ही कुकरमध्ये लावा आणि तीन शिट्ट्या येईस्तोपर्यंत तुम्ही त्याला शिजवून घ्या. मी आता ह्या काळ्या कुकरमध्ये आज करते, ज्याला शिट्ट्या येत नाहीत, पण तुम्हाला तीन शिट्ट्या काढायच्या आहेत. मग मी काय केलं, इकडे बेसन घेतले, त्यामध्ये थोडं पाणी घातले आणि त्याला मी छान आपण जसा घोळ बनवतो ना म्हणजे भजी वगैरे करण्यासाठी तसंच आपल्याला बनवायचंय. काय होतं काही वेळेला लोकं ना भाजीमध्ये डायरेक्ट बेसन घालतात, पण मग त्याच्याने असे थोडे गुठळ्या गुठळ्या होतात, मला आवडत नाहीत, म्हणून मी असं छानपैकी ना बेसनचा घोळ बनवते, म्हणजे ह्याच्यामध्ये बिलकुल गुठळ्या राहायला नाही पाहिजेत. आता बघा आपला आळू पण शिजलेला आहे, बटा जे शेंगदाणे आहेत ते आपण बाजूला काढून घेऊयात.
आणि आळू जो आहे ना त्याला आपल्याला छान रवीने एकदम मस्तपैकी मॅश करून घ्यायचंय. म्हणजे काय होतं, आपली भाजी जी आहे ना ती मस्त गुरगुट होते, एक एकजीव होते सगळी. त्यामुळे चला, तुम्हाला ह्या इथे जर का वाटत असेल ना तर तुम्ही मिरच्या का काढू शकता. जर का तुम्हाला मिरच्यांचा काही प्रॉब्लेम नसेल तर मी जसं त्याला मॅश करते तसं तुम्ही करू शकता. मी मिरच्या काढल्या नाही आहेत, ह्याच्यातच ठेवल्यात मी. चला आता आपण फोडणी तयार करूयात. त्यासाठी मी दोन टेबलस्पून तेल घेतले. तेल छान गरम करून घ्यायचं, फोडणी ना नेहमी मस्त झाली पाहिजे. मग त्याच्यामध्ये मी टाकते मोहरी आणि मोहरी थोडीशी तडतडली की त्याच्यामध्ये लगेच आपल्याला जिरे टाकायचे आहेत. जिरे मोहरीची फोडणी तयार करायची आणि मग त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत थोडासा हिंग. हिंग घातल्यानंतर त्यामध्ये मी कढीपत्ता घालणार आहे. तर एक जी काडी असते तेवढी मी घातली, आठ दहा त्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं असतात. मग एक लाल मिरची, सुकीवाली लाल मिरची मी त्याच्यामध्ये घातलेली आहे. आणि अशी आपण छान फोडणी तयार करायची. ज्या गोष्टींना फोडणी असते ना, ज्या भाज्यांना किंवा डाळीला, त्या फोडण्या एकदम छान तयार झाल्या पाहिजेत, तर आपली रेसिपी मस्त होते. मग हळद घातली मी ह्याच्यामध्ये आणि जो आळू आपण करून ठेवलेला ना मॅश, तो घालायचा आहे आणि त्याला आपण छान मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे फोडणीवर आळू पडला एकदम मस्त वास सुटतो आपल्या किचनमध्ये, छान घमघमाट सुटलाय एक फोडणीचा. आणि आता त्याच्यामध्ये ना मी काय करते, लाल मिरचीची पावडर घालते. म्हणजे मी नेहमी असं करते की फोडणीवर मिरचीची पावडर घालत नाही, कारण ती बऱ्याच वेळा जळते, म्हणून भाजी घातल्यानंतर लाल तिखट नेहमी घालायचं. आणि मग पाणी, पाणी जसं आपल्याला लागतं तसं आपण त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला थोडं थोडं पाणी घालत जायचं. आता ह्या भाजीचं वैशिष्ट्य काय असतं की ही भाजी थोडीशी आंबट गोड असते, तर त्याच्यासाठी आपण चिंचेचा कोळ आणि जो गूळ आहे त्याचा वापर करणार आहोत. ते काय करायचं ना, आपण त्याला बॅलन्स करायला थोडं थोडं दोन्ही घालायचं. आता बघा इकडे मी चिंचेचा कोळ घालतेय आणि तसंच मी गूळ पण घालणार आहे. त्याआधी मी थोडंसं खोबरं घातलंय, शेंगदाणे घातले आहेत आणि आता मी ह्याच्यामध्ये गूळसुद्धा घालेन. तर मी काय करते की जर का आपल्याला आपण घरी नुसतं बनवत असू हे, तर आपण चिंच गूळ चाखून बघू शकतो. तर मी आता मीठ घातले आणि गूळ घातले. तुम्ही जर का नैवेद्यासाठी बनवत असाल तर मी तुम्हाला चिंच गुळाचं प्रमाण पण दिलेलं आहे, तुम्ही त्या प्रमाणानुसार घाला. आणि नाही घरी तुम्ही नुसतंच बनवत असाल खायला तर तुम्ही चाखून बघा भाजी, ती छान अशी थोडीशी आंबट थोडीशी गोड झाली पाहिजे आणि त्या हिशोबाने तुम्ही ॲडजस्ट करा. कारण की बऱ्याच वेळा काय होतं, चिंच कशी आहे, कोळ कसा काढलाय, म्हणजे एकदम घट्ट कोळ काढला असेल, फर्स्ट एक्स्ट्रॅक्ट ज्याला आपण म्हणतो, तो जास्ती आंबट असतो, गुळावर थोडं असतं, त्यामुळे ते थोडंसं उन्नीस बीस होऊ शकतं. म्हणून तुम्ही चाखून बघा आणि मग त्याच्यात तुम्ही ॲडजस्टमेंट करा. मग त्याच्यानंतर जे आपण बनवलेलं बेसन ते आपण ह्याच्यामध्ये घालूयात आणि ह्याला मस्तपैकी उकळी येईस तोपर्यंत आपण त्याला गॅसवर मन म्हणजे मी गॅस एकदम बारीकच ठेवला आहे, त्याच्यावर एक उकळी येईस तोपर्यंत आपण छान त्याला शिजवून घेऊयात. तसं तर आपली भाजी शिजलेलीच आहे, पण ती एकजीव होते छान. त्याच्यामध्ये ना मस्तपैकी गुळाचा, चिंचेचा सगळा रस उतरतो आणि त्याचा तो आंबट गोडपणा पण एकदम बॅलन्स होतो. आणि जसं हवं तसं आपण पाणी घालून त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायची. आणि बघा आपलं आळूचं फतफतं एकदम मस्त बनून तयार आहे. एकदम बनवायला सोपं आहे, टेस्टी आहे आणि ह्या दिवसांमध्ये आळूचं फतफतं खाण्याची मजाच वेगळी आहे. तर तुम्ही मला लिहून पाठवा की तुमच्या तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटल्या. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. नवीन चॅनल आहे आपला, ह्याला नक्की शेअर करा. मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन येईन नेक्स्ट.